जेऊर पाटोदा येथील प्रगतशील शेतकरी श्री अण्णासाहेब कोंडाजी दरगुडे यांच्या 20 डिसेंबर रोजी लागवड झालेल्या 3 एकर कांद्याच्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी अण्णांनी या ठिकाणी आज आपल्याला आमंत्रित केलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी मागील एक 15-20 मिनटं किंवा अर्धा तासापासून ह्या प्लॉटची पाहणी केल्यानंतर आपण ह्या फोटोमध्ये, ह्या व्हिडिओ इथे जे फोटो आणि जे व्हिडिओ आहे यामध्ये या ठिकाणी बघू शकता, ज्याप्रमाणे ज्या पद्धतीनं ह्या कांद्याची मान व्हायला पाहिजे होती किंवा पातीची संख्या वाढायला पाहिजे होती त्या प्रमाणात इथं काही ग्रोथ आपल्याला किंवा त्या पद्धतीची वाढ या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. आता याचं जे कारण आहे, हे रान सोयाबीनचं आहे. सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी यांची ही लागवड झालेली आहे आणि एक पाणी थोडंसं अण्णांचं म्हणणं आहे की ओल्यात ओलं दिलं गेलं, लवकर पाणी दिल्या गेल्यामुळे त्या पिकाची शेंड्याकडे म्हणजे वर वाढ जादा झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि तो एक महत्त्वाचा एक संस्कार कांदा पिकाचा असतो का पहिले 2 पाणी झाल्यानंतर जर तिसरं ते चौथं किंवा तिसरं पाणी देताना जे पुरेसा ताण पिकायला बसायला पाहिजे तो बसला पाहिजे, जेणेकरून रान हवा पेतं, रान फाटलं पाहिजे, जमिनीला भेगा पडल्या पाहिजे आणि पूर्णतः भुकेवरती पूर्ण पाण्यावर आल्यानंतर जर पाणी बसलं तदनंतर मग त्या पिकाची म्हणजे म्हणतो मान जाड होणे, पातीची संख्या वाढणे आणि पाण्याचा ताण दिल्यानंतर ज्यावेळेस आपण पाणी देतो तर ती मुळी झपाट्यानं म्हणजे दुप्पट वेगाने काम करायला सुरुवात करते. आणि नेमकं त्याच एक निर्णायक क्षणी थोडंसं जे पाण्या दोन पाण्याच्या ज्या पाळ्या असतात त्यातलं जे अंतर आहे ते थोडंसं लवकर दिलं गेलं, त्याचा दुष्परिणाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. या ठिकाणी मार्शल 1:2 ह्या प्रमाणात आपण या ठिकाणी या प्लॉटला देत आहोत. मेरिऑन म्हणजे मार्शल 200 लिटर पाण्याला 400 मिली, मेरिऑन 200 लिटर पाण्यासाठी 80 ml आणि स्टेनचं बॅक्टेरियामायसिन 100 ग्रॅम आणि बिग साईज म्हणून एक संजीवक आहे का जेणेकरून पेशविभाजन होऊन अजून मान थोडीशी जाड कशी करता येईल ते आणि पातीची संख्या वाढेल ह्या हिशोबाने, कारण बरोबर 2-2.25 महिन्याच्या दरम्यानचा हा प्लॉट आहे. आणि मग आपल्याला आता या ठिकाणी हा संस्कार ह्या कांद्याला करायचा आहे. नेमकं आता वरतून पाणी देण्यास सुरुवात झालेली आहे. काही प्लॉटला पाणी देऊन झालेलं आहे, परंतु ती ओल वरच्यावर असल्यामुळे आपल्याला ते पाणी पुढं कायम करून घेणार आहे. आणि त्या ओलीवरती आपण मेरिवान, बिग साईज, मार्शल आणि सिलिकॉन बेस्टिकर, स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर याची आपण एकत्रित या ठिकाणी फवारणी करणार आहोत.
आता ही समस्या काय अण्णांची एकट्याची नाही. ज्यावेळेस आपण प्लॉटवरती फील्डवरती फिरत असतो तर बऱ्याच ठिकाणी जनरल समस्या ही पाहायला मिळते. तर ज्या शेतकऱ्यांचे पिकं आता कांद्याची पिकं सरासरी 60 ते 70 दिवसाची झालेली आहे, परंतु ह्या स्थितीत जर काही लक्षणं आपल्याला दिसत असेल तर आपण आमच्याशी संपर्क साधावा आणि मग मागील झालेले खताचे डोस असतील आणि फवारण्या असतील यानुसार आपण पुढचं नियोजन करणार आहोत. तसेच पुढचं जे पाणी आपण देणार आहोत ते पाणी देण्यापूर्वी आपण ह्या प्लॉटला एकरी 10 किलो पोटॅशियम शोनाईट आणि के बूस्टर, ज्याला आपण पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया म्हणतो, KMB, याचं द्रावण करून शक्य जर झालं तर पाट पाण्यातून टीपदांडावरती किंवा बाऱ्याजवळ ठेवून आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्या ओलीवरती पुन्हा पुढच्या पाण्याला आपण एक फवारणी या ठिकाणी घेणार आहोत. आता त्याच्यामध्ये हा जो स्प्रे आपण आज करतो आहोत याचा कितपत रिझल्ट येतो, काय रिस्पॉन्स ते पीक दाखवतं, त्यानुसार मग आपल्याला चमत्कार घ्यायचं, लिहोसिन घ्यायचं का डोंगल घ्यायचं हे नियोजन करून जोडीला बुरशीनाशक त्या तत्कालीन परिस्थितीनुसार कीटकनाशक अशी आपण एकत्रित फवारणी त्यावेळेस करणार आहोत.